नमस्कार, मी प्रल्हाद सोणे. आपण पाहतात omsainews. Prathamesh निलेश पाटील याने NEET परीक्षेत सातशे वीसपैकी सहाशे पंच्याहत्तर गुण मिळवून जामनेर तालुक्यातून प्रथम येण्याचा बहुमान मिळवला आहे. जामनेर येथील एकलव्य प्राथमिक विद्यालयाचे उपशिक्षक निलेश हरी पाटील यांचे चिरंजीव प्रथमेश पाटील यांनी प्राथमिक शिक्षण एकलव्य विद्यालयात घेऊन ज्ञानगंगा माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात जामनेर येथे बारावी विज्ञान शाखेत प्रथम येऊन स्वतः डॉक्टरचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी जिद्द व मेहनत करून कोणतेही क्लास न लावता NEET परीक्षेत एकूण सातशे वीसपैकी सहाशे पंच्याहत्तर गुण मिळवत जामनेर तालुक्याचे नाव शैक्षणिक क्षेत्रात उंचवले आहे. त्याबद्दल राज्याचे ग्रामविकास मंत्री माननीय नामदार गिरीश महाजन यांनी त्यांचे अभिनंदन केले आहे व भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहेत. पुढील शिक्षणाची जबाबदारी त्यांनी घेतली आहे. तर संस्थेच्या सचिव तथा माजी नगराध्यक्षा सौ साधनाताई गिरीश महाजन यांच्या हस्ते प्रथमेश पाटील याचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन व पेढे भरवून स्वागत करण्यात आले.
आपल्या पंडित दीनदयाळ शिक्षण प्रसारक मंडळाच्या एकलव्य प्राथमिक व ज्ञानगंगा माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाचा विद्यार्थी प्रथमेश पाटील हा NEET या एक्झाममध्ये संपूर्ण महाराष्ट्रातून सातशे सातशे पन्नास सातशे वीस पैकी ही एक्झाम या ठिकाणी देण्यात आलेली होती आणि त्यात आपल्या जामनेर तालुक्यातून सहाशे पंच्याहत्तर गुणांनी सदर प्रथमेश पाटील हा प्रथम आलेला आहे. आपल्या संस्थेचे अध्यक्ष आणि या महाराष्ट्र राज्याचे आमदार गिरीश भाऊ महाजन, ग्रामविकास मंत्री तथा पर्यटन मंत्री यांनी प्रथमेशचं मनापासून कौतुक केलेले आहे की त्याने आपल्या जामनेर तालुक्याची मान आज उंचावून शिक्षण क्षेत्रामध्ये एक नावलौकिक निर्माण केलेला आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आज आपल्याला या ठिकाणी या नगरीच्या माजी नगराध्यक्षा तथा आमच्या ज्ञानगंगा शिक्षण संस्थेच्या पंडित दीनदयाळ शिक्षण संस्थेच्या सचिव सौ साधनाताई महाजन यांच्या शुभहस्ते प्रथमेशचं पुष्पगुच्छ, हार, श्रीफळ, शाल देऊन त्याचा या ठिकाणी मनापासून सगळ्यांनी सत्कार केलेला आहे. सदर या सत्काराप्रसंगी आपण सर्व या ठिकाणी शहराचे सरचिटणीस तथा नगरसेवक आतिशजी झालटे, त्याचप्रमाणे माजी नगरसेवक तसेच सी एस साहेब आमचे दीपकजी तायडे, या शहराचे शहराध्यक्ष आमचे रवींद्र झालटे, त्याचप्रमाणे सर्व मान्यवर पत्रकार बंधू या ठिकाणी उपस्थित आहेत. मी सर्व उपस्थितांचं या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो आणि प्रथे प्रथमेशला पुढील वाटचालीस भावी आयुष्यासाठी त्याला या ठिकाणी त्याचं शुभ त्याला शुभाशीर्वाद देतो. अभिनंदन करून इथे आज नामदार महाजन साहेबांनी आमच्या आतिश भाऊ झालटेंशी फोनवर बोलून सदर या प्रथमेशची पुढील शिक्षणाची जबाबदारी या ठिकाणी नामदार गिरीश भाऊ महाजन साहेबांनी घेतलेली आहे. आणि म्हणून या ठिकाणी प्रथमेशच्या आई वडिलांना सुद्धा या ठिकाणी त्यांचं अभिनंदन करून हा सत्कार सोहळा या ठिकाणी संपन्न झाला असं जाहीर करतो. एक कौतुक इथे करावं असं वाटतं की प्रथमेश स्वतः घरी जिद्दीने हिरिरीने आपल्या स्वतःच्या मेहनतीने कोणताही क्लास न घेता या ठिकाणी त्याने आपलं या शिक्षणाचं नीट एक्झामचं एक नियोजन चांगल्या पद्धतीचं त्याने नियोजन केलं. खरं तर हा सर्व इयत्ता बारावी पास झालेल्या विद्यार्थ्यांना विद्यार्थिनींना एक त्याच्यापासून कुठेतरी एक वेगळी प्रेरणा घेण्याचं या ठिकाणी एक आव्हान आहे. आणि म्हणून मी सर्व विद्यार्थ्यांना आव्हान करत करू इच्छितो की विद्यार्थ्यांनी आपल्या प्रथमेशच्या या प्रेरणेचं खरंच स्वागत करावं. धन्यवाद.
अ, माझ्या अ, NEET परीक्षेतील यशाबद्दल अ, जे काही सर्वांनी कौतुक केलं आणि अ, नामदार गिरीश भाऊ महाजन यांनी देखील माझं कौतुक केलं, त्याचप्रमाणे साधनाताई महाजन यांनी मला घरी बोलवून माझा सत्कार केला त्याबद्दल आणि इथे उपस्थित सर्वांनी माझं कौतुक केलं त्याबद्दल मी सर्वांचे फार फार आभार मानतो. आणि अ, या परीक्षेची तयारी मी घरूनच केली, अ, इतर कुठेही बाहेरगावी क्लास लावले नाही, घरूनच अ, जी काही तयारी केली त्या लोकल शिक्षकांनी मला जरूर मदत केली, गायडन्स केलं. बाकी संपूर्ण तयारी मी माझ्या अ, अ, नियोजनाने घरीच केली. त्यामध्ये सर्वात मोठा जितका माझा वाटा आहे तितकाच माझ्या आईवडिलांचा देखील यात वाटा आहे. त्यांनी देखील मला प्रत्येक वळणावर साथ दिली आणि माझ्याकडून घरून अभ्यास करून घेतला. अ, एवढंच नाही तर त्यांनी मला सगळ्या प्रकारचा सपोर्ट केला आणि अशा पद्धतीने मी माझी ही जी जर्नी आहे ती केली आणि नीटमध्ये सहा सातशे वीसपैकी सहाशे पंच्याहत्तर गुण मला आज आलेले आहेत. अ, त्याबद्दल जे आपण सर्वांनी माझं कौतुक केलं त्यासाठी पुनश्च एकदा आपले आभारी आहे.
कशा पद्धतीने नेमका तू अभ्यास केला आणि कसं यश तुला मिळालं आहे, काय सांगाल?
अ, अभ्यास म्हटलं तर मी घरीच केला पूर्ण अभ्यास वर्षभर.
हं.
अ, बाहेरगावी जाऊन कोणते क्लास लावले नाही, घरीच अ, अभ्यास केला, घरीच नियोजन केलं सगळ्यांचं.
हं. हं. हं.
अ, बाकी इथले जे आमचे लोकल टीचर आहे त्यांनी गायडन्स केलं.
हं.
बाकी क्लासेस तर मी बाहेर लावले नाही, घरीच जे काही ऑनलाईनमध्ये जे मला मटेरियल मिळालं तेच केलं.
हं.
बाकी सेल्फ स्टडी केला आणि टेस्ट सिरीज वगैरे सॉल्व केल्या, अ, भरपूर क्वेश्चन्सची प्रॅक्टिस केली, कन्सेप्ट क्लिअर केल्या आणि असं करून मार्क्स मिळवले.
हं. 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 हां. किती मार्क मिळाले नेमके आणि नेमका तुझा किती नंबर आला आहे, का सांगतो?
अ, सातशे वीसपैकी सहाशे पंच्याहत्तर मार्क्स माझे आले.
हं.
ऑल इंडिया रँक जर म्हटली तर इलेवन थाउजंड आणि कॅटेगरी रँक ओ बी सीमधून म्हटले तर फोर थाउजंड.
हं. हं.
बाकी अ, जामनेरमधनं प्रथम आहे.
अच्छा.
आधुनिक तंत्रज्ञानामध्ये, एक मिनिट सर.
आणि
आधुनिक तंत्रज्ञानामध्ये अ, म्हणजे काय यूज केला बा,
मी विचारतो ना, एक मिनिट.
हां, म्हणजे म, अ, घरून करायचं होतं तर मी पूर्ण क्लासेस जे लेक्चर्स, ऑनलाईन लेक्चर ते लॅपटॉपवरच केले.
मोबाईल वगैरे?
अ, बाकी ऑनलाईनचा असा फायदा आला की बाकी म्हणजे ज्या सगळ्या गोष्टी एका क्लिकवर आपल्याला मिळतात ऑनलाईन, त्याच्यामुळे मला टेस्ट सिरीज वगैरे जी ती सर्व ऑनलाईनच मिळाली.
हं. हं. आणि अ, साधारण आता पुढचं लक्ष काय तुझं? काय बनायचं आहे तुला नेमकं?
अ, मला आता एम बी बी एस करून देशाची सेवा करायची डॉक्टर बनून.
हं.
अ, खूप चांगला डॉक्टर व्हायची इच्छा आहे आणि आपल्या समाजाची सेवा करायची आहे.
हं. साधारण किती तास तो अभ्यास करायचा दिवसातनं आणि अ, विद्यार्थ्यांना काय संदेश देशील?
किती तास करायचो म्हटलं तर रफली पंधरा ते सोळा तास अ, दिवसाला करायचो.
हं.
आणि अ, विद्यार्थ्यांना जर सांगायचं म्हटलं तर शेवटी मेहनतच आहे जी आपल्याला पुढे घेऊन जाते आणि आपण मेहनत करत राहिलो, जिद्द आणि चिकाटीने आपण पुढे आपलं काम करत राहिलो तर नक्कीच तुम्हाला यश मिळेल.
हं. या यशाचं श्रेय कोणाला देतो आणि काय अजून त्या संदर्भात सांगाल?
यशाचं श्रेय तर सर्वात जास्त माझ्या आईवडिलांनाच जातं, त्याच्यानंतर माझे गुरुजन ज्यांनी मला हे शिकवलं आणि अ, इतर सर्वच हितचिंतक ज्यांनी माझ्या म, पाठीवर कौतुकाची थाप नेहमीच दिली आणि मला मोटिवेट केलं.
हं. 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 ठीक. खरं तर किती अभिमान वाटतोय आज अ, मुलाचं एवढं मोठं यश बघून. काय नेमकं सांगाल, किती त्यांनी अभ्यास केला, किती यामागे त्याची मेहनत आहे?
नक्कीच. नीटसारख्या अतिशय कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये लाखो मुलं या ठिकाणी सहभाग घेतात आणि त्यातून आपल्या मुलाने हे जे माझ्या मुलाने जे यश मिळवलेलं आहे ते खरोखर नजरेत भरण्यासारखं आहे.
हं. हं.
त्यासाठी त्याने मेहनत पण तशीच घेतली. तीनशे पासष्ट दिवसांचं प्लॅनिंग त्याचं पहिल्याच दिवशी तयार होतं आणि त्यानुसार त्याने एकही दिवस वाया घालवला नाही.
हं.
अक्षरशः सण वार कुठे लग्न वगैरे इथे न जाता स्वतः तो अभ्यास करायचा.
हं. हं.
दिवसाचे जवळजवळ पंधरा पंधरा सोळा सोळा तास त्याने अभ्यास केला आणि एक डिवोशन काय असतं, डिसिप्लिन काय असतं ते त्याने दाखवून दिलं.
हं. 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 हं.
नाहीतर घरी अभ्यास करतोय म्हटलं म्हणजे करू आज करू उद्या असं न करता त्याने अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने आपला हा अभ्यास केला, म्हणून त्याला हे यश मिळालं.
हं. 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 हं.
हे त्यामागचं थोडं कारण असू शकतं.
अ, अनेक पालक जे आहेत ते अ, कोचिंगवर किंवा क्लासेसवर भरपूर पैसा खर्च करतात. मात्र अ, आपल्या मुलांनी जे आहे ते सेल्फ स्टडी केला. त्या संदर्भात काय सांगाल आणि इतर पालकांना काय संदेश द्याल तुम्ही?
नक्कीच. लहानपणापासून तसा तो अभ्यासही हुश अभ्यासात हुशार आहे.
हं.
दहावीतही त्यांना शाळेतून पहिला क्रमांक मिळवला, बारावीतही पहिला क्रमांक मिळवला.
हं. हं.
त्याला मी म्हटलंही की तुला मी कोचिंगसाठी मी बाहेरगावी पाठवतो, पण त्यान त्याचा आत्मविश्वास असा होता की बाहेरगावी जाण्यापेक्षा तिथे राहणं, येणं जाणं, कोचिंग क्लासेसचं सूट वातावरण वगैरे सूट झालं तर ठीक आहे.
हं. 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 हं, हं.
तर त्याने मला सांगितलं की मी तुम्हाला गॅरंटी देतो म्हणे की मी घरूनच करेल आणि व्यवस्थित करून दाखवेल.
हं. हं.
त्याचा हा शब्द त्याने पाळला आणि नक्कीच ही माझ्यासाठी, आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे.
हं. शेवटचा प्रश्न, डॉक्टर बनणं हे स्वप्न त्याचं आहे की म, आपल्या कुटुंबाचं, आई-वडिलांचं आहे, काय नेमकं सांगाल?
नाही, डॉक्टर बनणं हे आमचं कधीच ध्येय नव्हतं, कारण आम्हाला लहानपणापासून त्याच्यात जे गट्स दिसत होते तेव्हा आम्हाला असं वाटायचं की त्याने स्पर्धा परीक्षांचं हे करायचं, पण स्पर्धा परीक्षांमध्ये व्हॅकन्सीज वगैरे फार फार म्हणजे काळानं निघतात, त्यामध्ये वय मुलांचं वय भरपूर वाढलेलं असतं, तोपर्यंत त्यांच्या हातात जर एखादी चांगली डिग्री असली तर तेही महत्त्वाचं असतं.
हां. हां. हं. हो. हं. हं. हं.
म्हणून त्याला आम्ही एक सुचवलं की बा तू यात प्रयत्न कर, त्याने त्यातही चांगलं यश मिळवलं.
हं. हं.
ही पण आमच्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे.
हो.
आपल्या आपल्या जामनेरमधील ग्रामविकास मंत्री यांनी ज्या त्यांच्या मिसेस ज्या आहेत, लोकनियुक्त नगराध्यक्षा साधनाताई महाजन यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला आहे, तरी काय सांगसाल तुम्ही?
आपण जशी आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे तशी तालुक्यातून तो मला असं वाटतं त्याने म अग्रेसर असे मार्क मिळवले आहेत. त्यानिमित्ताने माननीय नामदार गिरीशभाऊ महाजन यांनीसुद्धा शुभेच्छा दिल्या आणि साधना काकू माजी नगराध्यक्षा यांनीसुद्धा आम्हाला घरी बोलवलं आणि त्याचा सत्कार केला आणि एक कौतुकाची थाप आपल्या या तालुक्यातील विद्यार्थ्यांच्या पाठीवर दिली. आणि विशेष म्हणजे एकलव्य प्राथमिकला त्याचं प्राथमिक शिक्षण झालं आणि ज्ञानगंगा माध्यमिकला त्याचं बारावी झालं. अशा या मराठी माध्यमातून त्याने शिक्षण घेतलं. ही एक विशेष बाब त्यांनी आम्हा सांगितली आणि विशेष कौतुक त्यांनी आम्हाला या ठिकाणी बोलवून त्याचं विशेष कौतुक केलं.